जे नेहमीच तरुणांसाठी मार्गदर्शन करत असतात, जे युवराज पाटील, जे सिनेट सदस्य आहे आणि आयोजनामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली असे दोन्ही, म्हणजे विद्यार्थी कल्याणचे संचालक, NSSचे संचालक आणि ज्यांनी सूत्रसंचलन त्याचं व्यवस्थित केले आमचे अनमोलवाड सर, ज्यांनी काही संदर्भही सांगितले त्यांच्या अनुभवात आणि विद्यापीठात कशा प्रकारची या आजच्या विषयाला अनुसरून काय आहे कामगिरी केलेली किंवा काय त्याने त्याची सुद्धा जाणीव करून दिली असे अनमोलवाड सर आणि या प्रसंगी उपस्थित असलेले विद्या परीक्षेचे संचालक डॉक्टर साबळेजी, या काही प्राध्यापकांमध्ये प्रोफेसर पी विठ्ठल, प्रोफेसर पुएट, आमचे इंजिनियर होसेकरजी आणि आपण सर्वजण अतिशय तळमळीने आज इथं उपस्थित झाला, ज्यामध्ये बदने सरांचा मी उल्लेख करतो, त्यांचा स्वतःचा अभ्यास खूप मोठा आहे. विश्वास सर, मी त्यांचा एक 40-42 मिनिटाचा स्वतः त्यांचा व्हिडिओ मी ऐकला, अतिशय उत्कृष्ट मांडणी आणि मी ते अतिशय मला आवडलं त्यांचं आणि त्यांच्या मी पत्रिका शेअर केली, ते म्हणे सर मी येतो, आणि त्या आज उपस्थित आहात. आणि आपण सर्वजण समाज बांधव वेगवेगळ्या नांदेड जिल्ह्यातील, नांदेड शहर व जवळच्या वेगवेगळ्या तालुक्यातून आलेत आणि इथे आपण उपस्थित. काही विद्यार्थी मित्र अजून आहेत, काही अर्थात निघाले, ते सुरुवातीला आले होते. विद्यार्थ्यांनी असावं अशी माझी सुद्धा इच्छा होती. विशेषतः मी लोणकर सरांनाही बोललो होतो, सोशल सायन्सेस स्कूलचे मला जास्त अपेक्षित होते. मला वाटतं थोडा वेळ असतील, अजून काही आहेत आता इथे, पण आता उल्लेख झाल्याप्रमाणे जे विद्यार्थी आहेत त्यांना खरोखर या विषयाचं महत्त्व आहे असे आहेत. आणि जेवढे संख्या म्हणजे मला वाटतं 87, 70, 80 पूर्ण आहेत आणि त्यांनी ऐकलं म्हणजे साधारण 100च्या आसपास ते खरोखर हा विषय त्यांनी गांभीर्याने ऐकला आणि ते नक्कीच या विषयाशी अनुसरून विचार विनिमय करून भविष्यात कॉन्ट्रीब्यूट करतील याची मला निश्चित खात्री आहे. तर उपस्थित सर्व मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम हा म्हणजे महाराष्ट्र शासनाने काढलेल्या GR नुसार त्यांच्या 31 ऑगस्ट भटके विमुक्त दिन साजरा करणं म्हणावं की आत्मचिंतन करावं असं एक मला असं वाटतं. म्हणजे विषय अतिशय महत्त्वपूर्ण होता की गौरवशाली इतिहास. इतिहासात मित्र म्हणजे आम्ही पण थोडासा अभ्यास केला, पण मलाही काही संदर्भ माहीत नाही तेवढे त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण मांडणी केली. म्हणजे पारतंत्र्याच्या काळातले आणि त्याच्या आधीच्या काळातले ऐतिहासिक संदर्भ देत म्हणजे ह्या समाजाने किती मोठं योगदान दिलेलं आहे आणि हा गौरवशाली इतिहास निश्चितच चांगला आहे, वाखाणण्यासारखा आहे आणि तो आपण सर्वांनी जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं. माझ्या मते इथे उपस्थितांपैकी 5-10% असतील बदने सरांसारखे किंवा 2% असतील की ज्यांना हा इतिहास माहीत होता, थोडंफार माहीत असेल त्रोटक, तो इतिहास माहीत होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे त्यानुसार आपल्याला त्या समाजाप्रती आज जो समाज त्या सरांनी त्यांचं उद्धवजींनी त्याचा उल्लेख केला. आज जो समाज वंचित, दुर्लक्षित असा समाज आहे, आपण त्याच्याकडे तिथून जातो, पास होतो, पण जाऊन तिथे त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्याशी बोलावं असं अजून आपण मन करत नाही. तर हा इतिहास ऐकल्यानंतर तरी मला असं वाटतं इथं जे आता ऑडियन्स आहे उपस्थित, त्याच्यात नक्कीच मत परिवर्तन होईल आणि ते मत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असं मला निश्चितच वाटतं. आणि ह्यात बघा ना तुम्ही, आज 31 ऑगस्टचं महत्त्व त्यांनी सांगितलं. 31 ऑगस्ट, त्याच्या पूर्वीचे किती त्यांनी वर्णन सांगितलं उद्धवजींनी की 1857च्या लढ्यामध्ये मोठं योगदान अतिशय शौर्याने आणि स्वाभिमानाने ज्यांनी योगदान दिलं, असे विविध संदर्भ त्यांनी डिटेल्स सांगितलं. मग ते किती महत्वाचं आहे. त्यानंतर त्यांना कदाचित त्यांचं म्हणजे ह्या भटक्या विमुक्तांचा रोल मोठा होता, म्हणून इंग्रजांनी त्यांच्यावर आकसबुद्धीने त्यांच्यावर आपण काही कारवाई केली पाहिजे, त्यांना काहीतरी पनिशमेंट केली पाहिजे. त्यांना कदाचित त्यांनी सांगितले असेल की तुम्ही आमच्यासोबत राहा नाही, तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही वगैरे असं झालं असेल, पण स्वाभिमान, देशाप्रती त्यांचा स्वाभिमान, कष्ट करण्याची तयारी अनेक सर्व माध्यमात त्या काळामध्ये अतिशय उपयुक्त. आणि या भटक्या विमुक्त समाजांचा जो काही रोजबाग जे काय म्हणतो आपण, ते सर्व अवलंबूनच होते वेगळ्या याच्यावर. अशा परिस्थितीमध्ये जे इंग्रजांनी असं डोक्यात ठेवून त्यांच्या 1857 मध्ये यांनी आपल्याला विरोध केला, जास्तीची भूमिका म्हणून तो 1871चा जो उल्लेख झाला.